तुम्हा सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत lagnanantar hoilach prem या मालिकेतील लोकप्रिय अभिनेत्री म्हणजेच नंदिनी. तर आपल्या अभिनयाने प्रेक्षकांना आपलंसं करणारी लोकप्रिय अभिनेत्री mrunal dusanis प्रेक्षकांची मनं जिंकतीये. ती सध्या lagnanantar hoilach prem या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येतीये. या मालिकेतील नंदिनी ही भूमिका साकारतीये. प्रेक्षकांना नंदिनी ही भूमिका खूप आवडते, कारण नंदिनी शांत आणि खंबीर अशी व्यक्तिरेखा आहे. तर नंदिनी ही गेली काही वर्ष परदेशामध्ये होती. तिने आपल्या संसाराकडे वेळ देण्याचं ठरवलं होतं. ती नुकतीच आपल्या मुली आणि पतीसोबत आपल्या भारतात परतली आहे. त्यानंतर तिने lagnanantar hoilach prem या मालिकेतून पुनरागमन केलं. मात्र मालिकेचं शूटिंग हे गोरेगावला केलं जातं आणि मृणाल ही ठाण्यात राहते. त्यामुळे त्यामुळे तिला ठाणे ते गोरेगाव असा प्रवास करावा लागतो. त्यामुळे नंदिनीची लहान मुलगी ही घरी थांबते. घरी तिची सासूबाई तिच्या मुलीची काळजी घेतात. तर नंदिनीने इट्स मज्जाला मुलाखत दिली होती. त्यात बोलताना ती म्हणाली, मी घरी जाईपर्यंत माझी लहान मुलगी झोपत नाही. माझ्या सासूबाई असतात घरी, त्यामुळे त्यांच्यावर पूर्णपणे तिला सोपवून मी कामाला येते. त्या दोघींचं खूप छान जमतं. त्यांची भांडणंही होतात खूप, पण त्या दोघींचं जमतंही चांगलं. त्या दोघींना एकमेकींपासून करमत नाही. मी तर वाटच बघत असते की कधी मला वेळ मिळेल, सुट्टी मिळेल आणि मी माझ्या मुलीसोबत खेळेल. मला सुट्टी असली की मला खूप आनंद होतो, कारण सुट्टी आहे म्हणून नाही तर मुलीसोबत खेळायला मिळेल याचा आनंद होतो. तर आपल्या मुलीला सेटवर आणण्याबद्दल बोलताना मृणाल म्हणाली, मी तिला एकदा सेटवर आणलं होतं, पण पण ती खूप घाबरते. खूप माणसं बघितल्यावर, गर्दी बघितल्यावर तिला कसं पण होतं. तर नंदिनीला mazya ya priyala prit kalena या मालिकेतून लोकप्रियता मिळाली होती. त्यानंतर तिने असं सासा सुरेखबाई he man baware या मालिकेमध्येही काम केलं. तर तुम्हाला नंदिनी ही भूमिका आवडते का हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि मालिका आवडती असेल तर व्हिडिओला लाईक करा.